लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
पुणे शहरातील हडपसर येथे छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याची विटंबना एका विकृत मनोवृत्तीच्या माथेफिरूनं केल्याचं उघड झालं. या घटनेमुळे पुण्यासह राज्यभरात संतापाची लाट उसळली. या घटनेचा निषेध म्हणून आज राज्यभरातील सर्व वेगवेगळ्या प्रमुख शहरांमध्ये शिवप्रेमींकडून रास्ता रोको आंदोलन केलं जात आहे. नाशिकमधील नाशिक रोड परिसरातील दत्त मंदिर सिग्नलजवळ सर्व शिवप्रेमींनी एकत्र येत या घटनेचा निषेध करत जोरदार घोषणाबाजी केलेली आहे. यावेळी शिवप्रेमींकडून रास्ता रोको करण्यात आलेला आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याची विटंबना करणाऱ्या संबंधितावर कडक कारवाई करण्याची मागणी केली जात आहे. दरम्यान पुण्यातील या प्रकरणामुळे राज्यभरात तीव्र पडसाद उमटले असल्यानं आता पुणे पोलीस या संदर्भात काय कारवाई करतात याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. तसंच भविष्यात समाजात असे तेढ निर्माण करणारे प्रसंग उद्भवू नयेत याकरता प्रशासन काय खबरदारी घेणार हे देखील पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. Sanjay Parmar, Nashik news, Nashik.